हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू.
खेड तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी बहुजन महापुरुषांच्या विचारांवर चालणारा राष्ट्रीय पक्ष बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार अनिकेत मुरलीधर गोरे. खेड तालुक्याच्या प्रगतीचा आधार आपले उमेदवार अनिकेत मुरलीधर गोरे. जन्म शिक्रापूरच्या भूमीत आणि विचारांची उंची खेड तालुक्याच्या सर्वांगीण विकासाची. अनिकेत मुरलीधर गोरे एक सेवाभावी नेता जो केवळ राजकारणासाठी राजकारणात नाही तर जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळवण्यासाठी लढतोय.
माझ्या तरुण मित्रांनो आणि खेड तालुक्यातील कष्टकरी बांधवांनो, मी तुमचा एक हक्काचा आवाज बनण्यासाठी इथे आलो आहे. राजकारणात पडलो ते तुमच्यासाठी, तुमच्या समस्या सोडवण्यासाठी. खेड तालुक्यातील एम I D सीचा उपयोग स्थानिक तरुणांच्या रोजगारासाठी झाला पाहिजे. मात्र स्थानिक मुलांना नोकरीची संधी मिळावी यासाठी नेहमीच अडथळे येतात. निवडून आल्यावर माझा पहिला प्रयत्न खेड तालुक्यातील तरुणांना रोजगाराच्या संधी देणे हा असेल. चाकण शहरातील तळेगाव चौकातील वाहतूक कोंडी अनेक वर्षांपासून तुमच्यासाठी त्रासदायक आहे. इथे उड्डाण पुलाची गरज आहे. निवडणुका संपल्या की हा प्रश्न राजकारण्यांच्या विस्मरणात जातो, पण मी दिलेलं वचन विसरणार नाही. खेड तालुक्याच्या प्रत्येक प्रश्नावर ठोस पावले उचलली जातील.
खेड तालुक्यात दोन पवित्र नद्या वाहतात, पण त्यातील दूषित पाणी स्थानिकांच्या आरोग्यास धोका निर्माण करत आहे. ही गंभीर समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. साथीदारांनो, तुमच्या सरकारी कामांमध्ये येणाऱ्या अडथळ्यांना दूर करण्याचं वचन मी तुम्हाला देतो. तुमची कामं आता घरी पोहोचतील. नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी माझे मनापासून प्रयत्न राहतील.
भीमाशंकर आणि आळंदीसारख्या पवित्र स्थळांवर भक्तांना स्वच्छता, पाणी आणि दर्शनादरम्यान भेडसावणाऱ्या अडचणी आहेत. या समस्या सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील असेन.
खेड तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी बहुजन महापुरुषांच्या विचारांवर चालणारा राष्ट्रीय पक्ष बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार अनिकेत मुरलीधर गोरे. माझं चिन्ह आहे हत्ती. हत्ती म्हणजे ताकद, शिस्त आणि प्रगतीचं प्रतीक. आपला हक्काचा उमेदवार अनिकेत मुरलीधर गोरे यांना समर्थन द्या आणि खेड तालुक्याच्या विकासाचं स्वप्न साकार करा. अनिकेत गोरे, तुमचा प्रतिनिधी, तुमचा विश्वास. चिन्ह हत्ती.
गगन कहे विजय भव.